नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे कोबीची भाजी. नुसती कोबीची भाजी दिली की माझी मुलं नको म्हणतात. मग मी त्यांना असे मिक्स भाज्या करून देते आणि मग ते आवडीने खातात. चला तर मग आपण आज भाजी करूयात कोबीची. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, अर्धा कोबी कापून घेतला आहे, अर्धा मक्याचे दाणे काढून घेतले, एक शिमला मिर्च, गाजर, टोमॅटो, बटाटा, कांदा, आले लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या. चला तर मग आता फोडणी करून घेऊया. तेल, मोहरी छान तडतडू द्यायची, जिरं, 2 मिरच्या घालूया, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, हिंग, कांदा परतून घ्यायचा आहे. बटाटा, टोमॅटो, आता आपण घालूया त्याच्यात कॉर्न, शिमला मिर्च, गाजर. त्याला छान परतून घ्यायचं आहे. भाज्या जरा वाफत आल्या आहेत आता. आता आपण यात तिखट मीठ घालून देऊया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला. सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. आता आपण यात घालूया कोबी. मस्त मिक्स करून घ्यायची आहे भाजी आणि हिला आपण आता झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. छान वाफत आली आहे भाजी. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून देऊया. अर्धा चमचा साखर. यात आपण घालणार आहोत एक अर्धा चमचा पावभाजी मसाला, जेणेकरून भाजीला छान चव येईल, मुलांना आवडेल पण मस्त. वा, खूप सुंदर वास येतोय भाजीचा, दिसते पण खूप छान आहे. भाजी छान शिजून गेली आहे, आपला बटाटा पण शिजला आहे, मस्त मऊ झाली भाजी चांगली. चला तर आपण आता यात घालून देऊयात कोथिंबीर.
भाजी झाली आहे. आता गॅस बंद करून देते आणि हिला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. पत्ताकोबीची मिक्स भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.